Acharya ninety F M ninety F M.
नमस्कार, मी विनिता गर्गे. आज मी आपल्याला वटपौर्णिमेच्या व्रतासंबंधीची माहिती सांगणार आहे. आपण पाश्चिमात्यांचे अंधानुकरण करत आहोत आणि आपली भारतीय संस्कृती रसातळाला नेतो की काय असे मला आता वाटू लागलेले आहे. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यातील येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. ह्या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. निसर्गतः दीर्घायुष्य असणाऱ्या वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वडाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली असावी. सावित्रीसह ब्रह्मदेव ही या व्रताची मुख्य देवता असून सत्यवान सावित्री, नारद व यमधर्म या उपांग देवता आहेत. या व्रताचा विधी असा आहे. नदीकाठची वाळू आणून ती पात्रात भरावी. तिच्यावरती सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवाव्यात. मग त्याची षोडशोपचारे पूजा करावी. त्यानंतर पाच अर्घे द्यावीत. मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावरती संध्याकाळी सुवासिनींसह सावित्रीची कथा ऐकावी. अनेक वर्षापूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अत्यंत सुंदर, नम्र आणि गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावरती राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याचा ध्रुमत्सेन नावाच्या अंधराजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत होते. त्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको म्हणून सावित्रीला सल्ला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली.
सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावरती येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली आणि तो जमिनीवरती पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीच्या बरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्याचे सांगितले, पण तिने साफ नकार दिला आणि पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असाही वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले आणि म्हणून ज्येष्ठ पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात. सावित्रीने आंतरिक गुणाची पारख करून निवडलेल्या वरास आई बाप आणि देवगुरु यांच्या विरोधाला डावलून माळ घातली व पतीचे प्राण वाचवण्याचे अवघड काम चिकाटीने, दुर्दम्य इच्छाशक्तीने आणि चातुर्याने करून दाखवले. योगी अरविंद यांनी आध्यात्मिक परिभाषेतून सावित्रीचे महत्त्व सांगणारे सावित्री नावाचे महाकाव्य लिहिलेले आहे. प्रार्थना अशी आहे: सावित्री ब्रह्म सावित्री सदा प्रिय भाषिणी, तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात. अवियोगो तथास्माकं भूयात जन्मनी जन्मनी, वटमूले स्थिती ब्रह्मा वटमध्ये जनार्दना, वटाग्रे तू शिवो देवः सावित्री वटसंश्रिता, अशी प्रार्थना केली जाते. हे जरी आत्ताच्या पिढीला पूर्ण पटले नाही तरीसुद्धा त्यातील मूळ हेतू लक्षात घेऊन आपण त्याच्यावरती सर्वांनी श्रद्धा ठेवायला हवी. धन्यवाद. मला इथे येऊन ज्येष्ठ पौर्णिमेची माहिती सांगण्याची संधी दिलीत त्याबद्दल मी Acharya ninety F एमची अत्यंत आभारी आहे.